नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, देशात सर्वात जास्त इलेक्ट्रिक व्हेकल्स डॅश डॅश या राज्यात आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, उत्तर प्रदेश. आपल्या देशामध्ये सर्वात जास्त इलेक्ट्रिक व्हेकल्स जे आहेत तर ते कोणत्या राज्यामध्ये आहेत? उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. आणि देशामध्ये सर्वाधिक ई बाईकची विक्री जी आहे तर ती आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये होते. प्रश्न क्रमांक 2, देशात शेअर मार्केट गुंतवणुकीमध्ये डॅश डॅश राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, महाराष्ट्र. देशामध्ये शेअर मार्केट गुंतवणुकीमध्ये पहिल्या क्रमांकावरती कोणतं राज्य आहे? तर आपलं महाराष्ट्र हे राज्य आहे बघा. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे मध्य प्रदेश आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे राजस्थान. आपल्या देशामध्ये प्रत्येक नववा व्यक्ती जो आहे तर तो शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करत आहे सध्या. 2018 ते 2023 म्हणजे गेल्या 5 वर्षामध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या जी आहे तर ती 4 पटीने वाढलेली आहे. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, फिफाने जाहीर केलेल्या क्रमवारीत भारतीय फुटबॉल संघ डॅश डॅश वा स्थानावर आला आहे. या ठिकाणी थोडं मिस्टेक झालेलं आहे, स्थानावरती आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 121. फिफाने जे नुकतंच जागतिक क्रमवारी जाहीर केलेली आहे तर त्यामध्ये आपला भारतीय फुटबॉल संघ जो आहे तो कितव्या स्थानावरती आलेला आहे? 121व्या स्थानावरती आलेला आहे. आणि 2023मध्ये आपला भारतीय संघ होता 101व्या स्थानावरती. सध्या जर बघितलं तर या जागतिक फुटबॉल क्रमवारीमध्ये पहिल्या स्थानावरती आहे अर्जेंटिनाचा फुटबॉल संघ आणि दुसऱ्या स्थानावरती आहे फ्रान्सचा, तर तिसऱ्या स्थानावरती आहे बघा ब्राझीलचा फुटबॉल संघ. 2023मध्ये नुकतं जो फिफा महिला विश्वकप पार पडलेला आहे तर त्याचं विजेतेपद पटकावलेलं आहे स्पेनच्या महिला फुटबॉल संघाने. आणि आपण पाहिलेलं होतं 2022मध्ये जो फिफा फुटबॉल विश्वकप पार पडलेला होता कतार या देशामध्ये तर त्याचं विजेतेपद पटकावलेलं होतं अर्जेंटिना या देशाने. प्रश्न क्रमांक 4, थॉमस चषक बॅडमिंटन स्पर्धा 2024 डॅश डॅश या देशात आयोजित करण्यात येणार आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, चीन. 2024च्या थॉमस चषक बॅडमिंटन स्पर्धा ज्या आहेत त्या चीनमधील चेंगदू या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत 27 एप्रिल ते 5 मे 2024 दरम्यान. आता आपण जे ऑप्शन दिले आहेत तर त्यामध्ये चॅम्पियन करंडक स्पर्धा ज्या आहेत 2025च्या तर त्या पाकिस्तान या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहेत. आणि 2024चा महिला आशियाई क्रिकेट करंडक स्पर्धा ज्या आहेत तर या श्रीलंका या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहेत. तर आपल्या भारतामध्ये होणारी एकमेव ATP tennis स्पर्धा जी आहे 2024ची तर ती आता हाँगकाँग या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे.
प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट 5G नेटवर्कचा पुरस्कार डॅश डॅशला मिळाला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, भारती एअरटेल. आपल्या महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट 5G नेटवर्कचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? भारती एअरटेलला. प्रश्न क्रमांक 6, कर्करोगावरील पहिल्या स्वदेशी जनुकीय उपचार प्रणालीची सुरुवात डॅश डॅश येथे झाली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, IIT Bombay. आपल्या भारतातील कर्करोगावरील पहिल्या स्वदेशी जनुकीय उपचार प्रणालीची म्हणजेच पहिल्या घरगुती जीन थेरपीची सुरुवात जी आहे तर ती कुठे झालेली आहे? IIT Bombay या ठिकाणी झालेली आहे. आणि याचं उद्घाटन आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. ही जी उपचार पद्धती आहे तर या उपचार पद्धतीला CAR T cell therapy असं नाव देण्यात आलेलं आहे. IIT Mumbai आणि टाटा मेमोरियल हॉस्पिटल यांच्या सहकार्याने ही विकसित करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 7, IHME या संस्थेच्या अहवालानुसार 1990 ते 2021 या कालावधीत भारताचे सरासरी आयुर्मान डॅश डॅश वर्षांनी वाढले आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 8 वर्षांनी. अमेरिकेमधील जी संस्था आहे IHME, तर या संस्थेतील संशोधकांनी नुकतंच एक अहवाल जाहीर केलेला आहे बघा. आणि यामध्ये 1990 ते 2021 या कालावधीमध्ये आपल्या भारताचं सरासरी आयुर्मान जे आहे तर ते किती वर्षांनी वाढलेलं आहे? तर 8 वर्षांनी वाढलेलं आहे. जागतिक पातळीवर जर बघितलं तर जागतिक पातळीवर सरासरी आयुर्मान वाढलेलं आहे 6.2 वर्षांनी. आणि दक्षिण आशियाई देशामध्ये सर्वाधिक आयुर्मान जे आहे तर ते भूतान या देशाचं वाढलेलं आहे, ते म्हणजे 13.6 वर्षांनी. प्रश्न क्रमांक 8, भारतात डॅश डॅश राज्यात परमवीर चक्र उद्यानाचे उद्घाटन करण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, तामिळनाडू. आपल्या भारतामध्ये परमवीर चक्र उद्यानाचं उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलं आहे? तामिळनाडू या राज्यामध्ये. तामिळनाडू राज्यातील चेन्नई शहरामधील तांबरम कांची महास्वामी विद्यामंदिर जे आहे तर या ठिकाणी याचं उद्घाटन तामिळनाडूचे सध्या 15व्या क्रमांकाचे राज्यपाल जे आहेत RN रवी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. तामिळनाडू राज्याची स्थापना जी आहे तर ती 1 नोव्हेंबर 1956 रोजी करण्यात आली होती. तामिळनाडू राज्यामध्ये सध्या एकूण जिल्हे आहेत 38 आणि तामिळनाडू राज्याची राजधानी आहे चेन्नई. तामिळनाडू राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या MK Stalin. Tamil Nadu राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेत सदस्यसंख्या आहे 234, लोकसभा मतदारसंघ आहेत 39 आणि तामिळनाडू राज्यामधील राज्यसभा मतदारसंघ आहेत 18. आपल्या महाराष्ट्रामधील सर्वात मोठं उद्यान जे आहे Namo the grand central park, तर याची निर्मिती कोणत्या जिल्ह्यामध्ये करण्यात येत आहे? तर ठाणे या जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक 9, 4 एप्रिल 2024 रोजी नाटो या संघटनेचा डॅश डॅशवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 75वा. 4 एप्रिल 2024 रोजी नाटो ही जी संघटना आहे तर या संघटनेचा कितवा स्थापना दिवस साजरा करण्यात आलेला आहे? 75वा स्थापना दिवस साजरा करण्यात आलेला आहे. आता आपण या नाटो संघटनेबद्दल माहिती पाहणारच आहोत. त्या अगोदर अलीकडील काळामध्ये जे काही स्थापना दिवस किंवा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेले आहेत तर त्याबद्दल माहिती पाहूयात. आपल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा 1 एप्रिल 2024 रोजी 87वा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. आणि आपली जी RBI आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, तर या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा 1 एप्रिल 2024 रोजीच 90वा स्थापना दिवस साजरा करण्यात आलेला आहे. RBIची स्थापना कधी करण्यात आलेली होती? 1 एप्रिल 1935 रोजी. आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची स्थापना जी आहे तर ती 1 एप्रिल 1937 रोजी करण्यात आली होती. मात्र त्याचं नामकरण जे आहे तर ते 1 मे 1960 रोजी करण्यात आले आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं. यानंतर आपण आता या नाटो या संघटनेबद्दल काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. नाटो म्हणजेच नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन किंवा यालाच आपण मराठीमध्ये उत्तर अटलांटिक करार संघटना म्हणून ओळखतो. या नाटोची स्थापना जी आहे तर ती 4 एप्रिल 1949 रोजी करण्यात आलेली होती. नाटोचं मुख्यालय आहे ब्रुसेल्स या ठिकाणी बेल्जियममधील. आणि नाटोचं लष्करी मुख्यालय जर म्हटलं तर ते आहे बेल्जियममधील मॉन्स या ठिकाणी. नाटोचं ब्रीदवाक्य आहे विवेचनात अखंड मन. नाटोचे सदस्य देश आहेत सध्या 32. मात्र नाटोचे संस्थापक सदस्य देश किती होते तर ते होते 12. नुकतंच नाटोचा 31वा सदस्य देश जो आहे तर तो फिनलंड हा देश बनलेला आहे बघा. फिनलंड या देशाले तुर्की या देशाने एक मत दिल्यानं हा फिनलंड नाटोचा 31वा सदस्य देश बनलेला आहे. मात्र याला विरोध केलेला होता रशिया या देशाने, हे देखील लक्षात असू द्या. फिनलंड या देशाला नाटोचा सदस्य बनण्यासाठी विरोध कोण केलेला होता तर रशिया या देशाने. आणि याच्या बाजूने एक मत कोण दिलेलं आहे तर तुर्की या देशाने. यानंतर नुकतंच आपण पाहिलेलं आहे या नाटोचा 32वा सदस्य देश बनलेला आहे आता स्वीडन. प्रश्न क्रमांक 10, आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये भारतातील सर्वात मोठे बंदर म्हणून डॅश डॅश बंदर उदयास आले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पॅराद्वीप बंदर. आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये आपल्या भारतातील सर्वात मोठे बंदर म्हणून कोणतं बंदर उदयास आलेलं आहे तर ओडिसा राज्यातील जे पॅराद्वीप बंदर आहे तर हे बंदर उदयास आलेलं आहे. आता आपण जे ऑप्शनमध्ये बंदर दिलेलं आहे तर ते कोणत्या राज्यामधील आहे ते आपण पाहूयात. तुतीकोरिन बंदर जे आहे तर हे तामिळनाडू राज्यामधील बंदर आहे बघा. न्यू मंगलोर बंदर हे कर्नाटक राज्यामधील आहे आणि एन्नोर बंदर जे आहे तर हे आंध्र प्रदेश राज्यामधील बंदर आहे. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न, भारतातील पहिले tri service common defence station dash dash येथे उभारण्यात येत आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत IBPS आणि TCS पॅटर्ननुसार, तर हे प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये रोज स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका.
तुम्हाला जर चालू घडामोडीच्या आणि GKच्या नोट्स हवे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.